वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा, गांधी जिल्हा हा काँग्रेस मुक्त करू अशी घोषणा भाजपाच्या नेत्यांनी केली होती, परंतु आता यावर्षी मात्र कमाल झाली आहे. वर्धा जिल्ह्यात भाजपाचे मंत्री, आमदार, खासदार आणि विविध पदाधिकारी कामाला लागले असतानाही काँग्रेसला भरभरून यश प्राप्त झाले. वर्धा शहर नगराध्यक्षपदी काँग्रेसचे युवा नेता सुधीर पांगुळ हे विराजमान झालेले आहे. आज आपल्यासोबत काँग्रेसचे युवा नेता सुधीर पांगुळ आहे, यांच्याशी विविध प्रश्नावर चर्चा करूया. त्यांना विचारूया की वर्धा शहराच्या विकासासाठी ते काय करणार आहेत. सुधीर भाऊ, काय करणार आहे तुम्ही? वर्धा नवनियुक्त अध्यक्ष झालेले आहेत.
सर्वांना प्रथम नमस्कार. वर्धेकर जनतेने जो माझा विश्वास टाकला, मला आज साडेसात ते आठ हजारच्या मताधिक्याने लोकांनी मला निवडून दिलं. जो विश्वास वर्धेकरांनी टाकला त्याबद्दल त्याच्या मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे भाजपचं होतं की काँग्रेसमुक्त वर्धा जिल्हा, हे शक्य नाही आहे. कारण काँग्रेस ही विचारधारा आहे. काँग्रेस ही लोकांच्या नसानसामध्ये एक विचारधारा घेऊन काम करणारा पक्ष आहे. अशा वेळेस आम्ही वर्ध्याचे पालकमंत्री, वर्ध्याचे आमदार हे सगळे एकत्रित असताना सुद्धा आम्ही मुठभर मावळे घेऊन लढलो. जनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढाई यावेळेस होती आणि सर्व जनतेने माझ्या पाठीशी एवढा विश्वास दाखवला आणि तो विश्वास आहे काँग्रेसच्या विचारसरणीचा. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काँग्रेसमध्ये कार्यरत आहोत आणि काँग्रेसने मला जे तिकीट दिली आणि त्याला मी परिपूर्ण उतरलो आणि जे जनतेने मला जो माझा जनादेश दिला त्याचा मी मान करतो, सन्मान करतो. येणाऱ्या काळामध्ये त्या जनतेच्या कामासाठी मला काय करता येईल, नियोजनबद्ध काम करता येईल, याच्यासाठी मला एक नियोजनबद्ध कार्यक्रम आखायचा आहे. याच्यामध्ये सर्व वर्धेतले विविध सामाजिक संघटना आहे, संस्था आहे, विविध कार्यकर्ते आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन मला वर्धेचं एक कायापालट करायचं आहे की गांधीजींची या विनोबाची जी विचारभूमी आहे तिथनं आपल्याला जगाला संदेश द्यायचा आहे, ह्या देशाला संदेश द्यायचा आहे, जेणेकरून काँग्रेसची विचारधारा ही गावातल्या समाजातल्या शेवटल्या घटकापर्यंत, शेवटल्या व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही ही सगळी बांधणी व्यवस्थित नीट करून आमची विचारधारा प्रत्येक घरी रुजली पाहिजे हा आमचा एक कटाक्षाने प्रयत्न आहे. आणि हे शहर शहराला असं नाविन्यपूर्ण आणि वैचारिक शहर, सर्वसमावेशक शहर, सर्व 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 सोबतीला घेऊन आम्हाला कार्य करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक नवीन आयाम वर्धेमध्ये उभं करू.
वर्धा शहराच्या विकासासाठी जसं अनेक योजना झाल्या, भाजपाच्या काळात झाल्या, गटार योजना झाली, कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. विशेष म्हणजे शिवसेनेनंच तो आरोप केला. या गटार योजनेविषयी तुम्ही काही करणार आहे का नंतर?
तर नक्कीच भाजपने ज्या विविध विकास कामाचा म्हणजे मुहूर्तमेढ रोवली होती, पण त्याच्या अंध खाली पूर्ण अंधार होता. त्याचं खाओ बुजाओ बत्ती बुजाओ हा जो नारा होता, त्यांनी विकास काम करताना एवढा भ्रष्टाचार केला, निकृष्ट दर्जाचे कामं केले. इथे सिवरेज लाईटचा प्रॉब्लेम होता, इथे इथे जो मलेशिया योजनेचा म्हणजे राबवत आहोत आपलं कार्य, त्या कार्याची क्वालिटी पाहा ना. आज रस्ते फोडून तुम्ही आमच्या वर्धेकरांना काय दिलं? आणि काम करण्याचं कामाचं व्यवस्थापन हे नियोजन हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट असावं, शाश्वत विकास असावा. विकास फक्त भकास करणारा नसावा, तो जनसामान्य त्रास देणारा विकास नसावाच, जेणेकरून वर्धेकर जनता ही शांत आहे, पण तेवढीच ते विद्रोह करणारे सुद्धा आहे. तो विद्रोह ह्यांच्या का कार्यातून, ह्यांच्या भ्रष्ट कार्यातून ह्यावेळेस तुम्हाला पाहायला मिळाला.
वर्धा नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या मोहिनीनगर येथे कोट्यवधी रुपयाचा खर्च रस्ते बांधण्यासाठी नगर परिषदेने केला आहे, परंतु तिथे एकही घर नाही. याबाबत काय सांगाल?
नक्कीच त्या रस्त्याबद्दल मीच पण अचंबित झालो. घर नाही तिथे रोड कसा? आमच्या झोपडपट्टीमध्ये अजूनही तिथे व्यवस्थित रोड नाही, नाल्या नाही, गल्ल्या नाही आहे. त्याचं नियोजन असायला पाहिजे. मुठभर लोकांसाठी हे कार्य करता कामा नये, कारण ही जनता सर्वांचीच आहे, सर्व समावेशक जनता. जनतेला आपण न्याय दिला पाहिजे. जेव्हा की तुमचं काहीतरी आर्थिक हितगुज, आर्थिक तुमचं काहीतरी असलं पाहिजे, म्हणून त्या रोडचं पाहिलं, त्या रोडवर आपण जाऊन पहा, एवढा मोठा भव्य दिव्य रोड त्यांनी बांधलाय, पण त्या रोडला किती लोक राहतात, त्या रोडचा फायदा किती लोकांना होते, याचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जेणेकरून आम्ही आजही पुलफेल, स्टेशन तारफेलमध्ये जातो, आम्ही झोपडपट्टीमधले गरीब लोक जे आहे, कष्टकरी लोक आहे, त्यांना अजूनही त्या रोड म्हणजे सिमेंटचे रोड, नाल्या, गल्ल्या याच्यामध्ये वंचित आहे. म्हणून हा शाश्वत विकास नाही आहे, हा मुठभर लोकांचा विकास आहे, त्यांच्यामध्ये अर्थकारण आहे. म्हणून आम्हाला हा सर्व समावेशक विकास हवा आहे.
वर्धा शहराच्या विकासासाठी काय प्लॅनिंग आहे तुमचं?
वर्धा शहर हे एक सुंदर आणि शाश्वत विकासाचं शहर आहे, ज्या गांधींच्या विचाराने हे पावनपूर्ण झालेले शहर आहे आणि इथे सर्व धर्मीय, सर्व जातीय लोक एकोप्याने प्रेमाने राहतात. म्हणून तो विचारधारा जी आहे ही डेव्हलपमेंट विचारधारा आहे, विज्ञानवादी विचारधारा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला हे नियोजनबद्ध कार्यक्रम राबवायचा आहे. आणि येणार येणाऱ्या सहा महिन्यामध्ये माझं हे ॲक्शन प्लॅन माझ्याकडे तयार आहे, ते मी म्हणजे त्याची लोकांना ग्वाही देतो की वर्धेचा विकास हा सर्वसमावेशक विकास आहे. प्रत्येक व्यक्तीला नगर परिषदेसोबत आपण आपली नगर परिषद, माझं शहर माझी जबाबदारी ही आमची टॅगलाईन आहे आणि ह्या टॅगलाईनवर आम्ही पूर्ण खरे उतरू ही मला एक पूर्ण पूर्ण खात्री आहे.
वर्धेच्या वर्धा नगर परिषदेच्या विकासासाठी, वर्धा नगराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू अशी माहिती वर्धेचे नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी दिलेली आहे. अजित शेख, Vidarbha टीव्ही, वर्धा.